नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंधरा फेब्रुवारी वार आहे रविवार आणि या दिवशी पवित्र महाशिवरात्री आली आहे. यावर्षी महाशिवरात्रीची तिथी पंधरा फेब्रुवारीला संध्याकाळी सुमारे पाच वाजून पाच मिनिटांनी सुरू होईल आणि सोळा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे आपण महाशिवरात्रीचा उत्सव हा पंधरा फेब्रुवारी रविवारी साजरी करणार आहोत. या दिवशी अनेक जण दिवसभर व्रत ठेवतात आणि संध्याकाळी भगवान शिवशंकरांची भक्तिभावाने पूजा करतात. सनातन परंपरेत या महाशिवरात्रीला शिवपूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार याच पवित्र तिथीला भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. तसेच या रात्री भगवान शिव ज्योतिर्लिंग स्वरूपात प्रकट झाले अशी श्रद्धा आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी ज्योतिर्लिंग आहे त्या ठिकाणी या दिवशी विशेष पूजा अर्चा केली जाते आणि शिवलिंगात साक्षात शिवतत्वाचे वास्तव्य असते अशी भावना ठेवून भक्त दर्शन घेतात. महाशिवरात्रीच्या दिवशी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत अनेक जण व्रत करतात, जप करतात, शिवलिंगावरती अभिषेक करतात आणि विविध सेवा करतात. पण ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ राहू काळ म्हणून ओळखला जातो आणि त्यावेळेत पूजा किंवा शुभ कार्य टाळावं असं सांगितलं जातं. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी राहू काळाची वेळ लक्षात घेऊनच पूजा, अभिषेक किंवा उपासना करणं हे योग्य मानलं जातं. श्रद्धा आणि शास्त्र या दोन्हींचा समतोल ठेवून पूजा केली तर मनाला समाधान मिळतं आणि भक्ती अधिक अर्थपूर्ण होते. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी उद्याचा राहुकाळ नेमका कोणत्या वेळेत आहे, पूजेसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे आणि व्रत करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, कोणते पदार्थ टाळावेत आणि कोणते सेवन करावे, तसेच या दिवशी कोणते महत्त्वाचे नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि खाली असलेल्या हाय बटनवर सुद्धा क्लिक करा. तर पहा, महाशिवरात्र या शब्दातच त्या दिवसाचं महत्त्व दडलेलं आहे, कारण महा म्हणजे महान आणि शिवरात्र म्हणजे भगवान शिवांची पवित्र रात्र आणि म्हणूनच ही रात्र शिवशंकरांची उपासना करण्यासाठी सर्वात श्रेष्ठ मानले जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी केलेले व्रत अत्यंत पुण्यदायी असतं आणि जर श्रद्धेने हे व्रत केलं तर वर्षभरातील सोमवार, श्रावण महिन्यातील उपासना आणि प्रदोष व्रताचे सुद्धा शुभफळ मिळते अशी भक्तांची भावना असते. त्यामुळे घरातील लहान मुलांपासून ते ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वजण या दिवशी उपवास करतात, पूजा करतात. महाशिवरात्री हा भगवान शिवांचा अतिशय प्रिय असा दिवस मानला जातो.
आणि या दिवशी जो कोणी मनापासून व्रत आणि जप करतो त्याच्या आयुष्यातील अडचणी कमी होतात, मनातील नकारात्मकता दूर होते आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी सकारात्मक मार्ग तयार होतो अशी श्रद्धा आहे. हे व्रत कोणालाही करता येतं, मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो, विवाहित असो किंवा विधवा, वयोवृद्ध असो किंवा शिक्षण घेणारी मुलं असोत, अगदी गर्भवती स्त्रिया सुद्धा आपल्या प्रकृतीनुसार साधा उपवास किंवा नामस्मरण करू शकतात. कारण हे व्रत केवळ अन्नत्याग नाही तर मन शुद्ध करण्याचे आणि अहंकार, मोह, राग यांचा त्याग करण्याची एक सुंदर संधी आहे. या दिवशी शिव आणि शक्तीची एकत्र उपासना केली जाते आणि रात्री जप, ध्यान किंवा शांतपणे शिवनामाचे स्मरण केल्याने मन स्थिर होते, विचार शुद्ध होतात आणि आत्मिक प्रगतीसाठी प्रेरणा मिळते. महाशिवरात्री आपल्याला स्वतःकडे पाहण्याची, आपल्या चुका ओळखण्याची आणि नव्याने सुरुवात करण्याची संधी देते. म्हणून ही रात्र जागरण, भजन आणि ध्यानासाठी विशेष मानली जाते. या दिवशी काही साधे नियम पाळले तर पूजेचे समाधान अधिक मिळते. सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. शक्य असेल तर पांढरे किंवा स्वच्छ साधे वस्त्र तुम्हाला परिधान करायचं आहे, कारण पवित्रतेचा आणि साधेपणाचा भाव महत्वाचा असतो. त्यानंतर देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती पाणी, दूध किंवा दही याने अभिषेक करावा. पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करावा. बेलपत्र आणि पांढरी फुलं अर्पण करावीत आणि धूपदीप लावून घरातील वातावरण प्रसन्न ठेवावे. या सर्व गोष्टी करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनातील श्रद्धा आणि शांतता, कारण खऱ्या अर्थाने भगवान शिवांची कृपा ही आपल्या निर्मळ भावनेवर आणि प्रामाणिक भक्तीवरतीच अवलंबून असते. महाशिवरात्री हा केवळ एक सण नाही तर आत्मशुद्धी, संयम आणि आध्यात्मिक उन्नतीचा एक सुंदर अनुभव आहे. आणि म्हणूनच या दिवशी भक्तिभावाने केलेली प्रत्येक प्रार्थना मनाला समाधान आणि जीवनाला नवी दिशा देऊन जाते. आता या पवित्र दिवशी आपण प्रत्येकजण शक्य तितका उपवास करण्याचा प्रयत्न करतो, पण काहींना प्रकृतीमुळे किंवा कामामुळे पूर्ण उपवास करणं जमत नसेल तर त्यांनी किमान आहारात साधेपणा आणि सात्विकता नक्की ठेवावी. आणि विशेष म्हणजे या दिवशी कांदा आणि लसूण टाळावं, कारण हे पदार्थ तामसिक मानले जातात आणि पारंपरिक श्रद्धेनुसार ते शरीरात जडपणा आणि चिडचिड वाढवू शकतात. म्हणून महाशिवरात्रीसारख्या शांत आणि पवित्र दिवशी मन प्रसन्न आणि स्थिर ठेवण्यासाठी साधं, हलकं आणि सात्विक अन्न घेणं हे अधिक योग्य मानलं जातं. ज्यांनी उपवास ठेवलेला आहे ते फळं खाऊ शकतात. साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचे किंवा उपवासाचे जे पदार्थ आहेत तर हलके पदार्थ तुम्ही घेऊ शकता. पण काही परंपरानुसार या दिवशी वरई किंवा भगर टाळावी असं सांगितलं जातं. त्यामुळे आपल्याला आपल्या घरच्या परंपरेनुसार आहार ठेवायचा आहे आणि जे मान्य आहे तेच पाळायचं आहे. काही ठिकाणी फणसही टाळला जातो, म्हणून शक्य असल्यास इतर फळांवरती भर द्यावा आणि आहार साधा ठेवावा. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मन शांत ठेवणे, राग टाळणे आणि दिवसभर शक्य तितके नामस्मरण करणे.
महिलांनीही काही गोष्टींची काळजी घ्यावी आणि जर मासिक पाळीचे दिवस सुरू असतील तर त्यांनी शारीरिक विश्रांती घ्यावी, फक्त मनातनं नामस्मरण करावे आणि प्रत्यक्ष पूजा टाळावी, कारण प्रत्येकाची प्रकृती आणि परिस्थिती वेगळी असते आणि आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आहे. या दिवशी केस धुवावेत का असाही प्रश्न अनेकांना पडतो आणि जर तो रविवार असेल तर स्वच्छतेच्या दृष्टीने केस धुण्यास हरकत नाही, कारण स्वच्छता हीच पूजेची पहिली पायरी मानली जाते. तसेच या दिवशी संयम आणि ब्रह्मचर्य पाळणं सुद्धा महत्त्वाचं मानलं जातं, कारण हा दिवस आत्मशुद्धी आणि साधनेचा असतो. जर तुमच्या घरात सूतक असेल तर परंपरेनुसार प्रत्यक्ष पूजा किंवा अभिषेक तुम्हाला टाळायचा आहे आणि मनामध्ये फक्त नामस्मरण करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरच्या रीतिरिवाजानुसार तुम्हाला वागायचं आहे. शिवलिंगावर तुळशीपत्र अर्पण करू नये असं सांगितलं जातं. तसेच काही विशिष्ट फुलं सुद्धा टाळली जातात, म्हणून पूजेसाठी बेलपत्र, पांढरी फुले आणि स्वच्छ पाणी किंवा दूध वापरणं योग्य ठरतं. तांदूळ अर्पण करताना ते अखंड आणि स्वच्छ असावे, तुटलेले किंवा फुटलेले असे तांदूळ जे असतात तर ते वापरू नयेत. आता आपण पाहूयात की उद्या महाशिवरात्रीची पूजा करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार शुभ मुहूर्तावरती आपण ज्या काही गोष्टी करतो, ज्या काही पूजा किंवा सेवा करतो आणि त्याचं अगणित फळ हे आपल्याला मिळत असतं. आपली सेवा, आपली पूजा जे आहे तर ते देव स्वीकारत असतात आणि त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. आणि म्हणूनच आपण पहा, गृहप्रवेश करायचा असेल किंवा कोणतीही पूजा करायची असेल तर सर्वप्रथम शुभ मुहूर्त पाहत असतो. म्हणून महाशिवरात्रीची पूजा सुद्धा शुभ मुहूर्तावरती करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर उद्या जो पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपासून ते दीड वाजेपर्यंत असणार आहे आणि हा अभिजात मुहूर्त असणार आहे. आणि या मुहूर्तावरती आपण जर पूजा केली तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होतो. भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर या मुहूर्तावरती तुम्ही पूजा करू शकता. तसेच या पूजेसाठी सकाळी सुद्धा एक शुभ मुहूर्त असणार आहे आणि तो म्हणजे सकाळी पाच वाजून वीस मिनिटांपासून ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. तर पहा, महाशिवरात्रीला चार प्रहरामध्ये पूजा केली जाते. तर उद्या महाशिवरात्रीला प्रथम प्रहर जो असणार आहे तर तो संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दुसरा प्रहर जो आहे तर तो रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि तिसरा प्रहर हा उत्तर रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आणि चौथा शेवटचा जो प्रहर असणार आहे तर तो पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. तर हे जे चार प्रहर आहेत तर हे खूप महत्त्वाचे मानले जातात आणि या प्रहरामध्ये आपण जर पूजा केली तर ती खूप जास्त प्रभावी ठरते. म्हणून शक्य असेल तर या कालावधीमध्ये तुम्हाला काही पारायण करायचं असेल किंवा काही सेवा करायची असेल, शिवलीलामृत वाचायचं असेल किंवा शिवतांडव स्तोत्र तुम्हाला पठण करायचं असेल तर या चार प्रहरांमध्ये तुम्ही नक्की करू शकता किंवा अभिषेक तुम्हाला करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही या काळामध्ये करू शकता.
त्याचबरोबर या दिवशी पहा राहूकाळ सुद्धा असणार आहे आणि यावर्षी महाशिवरात्रीला राहूकाळ जो आहे तर तो प्रदोष काळामध्ये आलेला आहे आणि महादेवांची पूजा ही प्रदोष काळामध्ये करणं खूप चांगलं मानलं जातं. पण यंदा आपल्याला प्रदोष काळामध्ये महादेवांची पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. तर उद्याचा जो राहूकाळ असणार आहे तर तो संध्याकाळी चार वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत आहे. तर या दोन तासाच्या राहू काळामध्ये आपल्याला चुकूनही महादेवांची पूजा, अभिषेक किंवा सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. जर आपण या काळामध्ये कोणताही अभिषेक केला, सेवा केला किंवा महादेवांची पूजा केली तर त्याचं कोणतंच फळ हे आपल्याला मिळत नाही. राहू काळ हा कोणत्याही पूजेसाठी वर्ज्य मानला जातो आणि म्हणून या काळामध्ये तुम्ही चुकूनही पूजा करू नका. जरी तुम्हाला शुभ मुहूर्तावरती पूजा करणं नाही जमलं तरी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, पण हा जो राहू काळ आहे तर तो पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.